वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आरमोरी तालुक्यातील उन्हाळी धान्याला पावसाचा जोरदार तडाखा. आरमोरी तालुक्यात एक ते चार मे वादळी वाऱ्यासह गारपिटीने झोडपल्याने तालुक्यामधील उन्हाळी धान पिकाला जोरदार तडाखा बसलाय. त्यामुळे उत्पादन घटण्याची भीती निर्माण झाली आहे. तालुक्यामधील अनेक गावांमध्ये बोरवेल व विहिरी यांच्या पाण्यामुळे सिंचनाची सुविधा असल्याने उन्हाळी धान पिकाचे लागवड क्षेत्र वाढले आहे. उन्हाळी धान पिकाला रोगाचा प्रादुर्भाव कमी असतो, त्यामुळे उत्पादनात वाढ होत असते. यासाठी धान पुरवणीला शेतकरी पसंती देत असतो. तालुक्यामध्ये गुरुवार ते रविवार या चारही दिवशी वादळी वारा व पावसाने धान पिकाला चांगलेच झोडपले. शेतकऱ्यांनी धान कापणे सुरू केले आहे, तरी काही शेतकरी धान कापणीवर आले आहेत. अशा अवस्थेत अवकाळी वादळी पावसाचा तडाखा बसल्याने धान पिकाची खूप मोठी हानी झाली आहे. त्यामुळे उत्पादनात घट निर्माण होण्याचे चित्र दिसत आहे. याकरिता शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.